नमस्कार, माझं नाव यास्मिन सादिक शेख, राहणार खेरडा, मोहा पी एच अंतर्गत आशा कार्यकर्ते म्हणून खेरडा गावामध्ये कार्यरत आहे. आज खामसवाडी या गावामध्ये समृद्ध विकासासाठी जे कार्यशाळाला ठेवलेली होती त्यामध्ये आम्ही सहकार्य घेतले होते. सहकार्याची भावना या ठिकाणी आले होतं आणि जे काही कार्यशाळा घेतली त्याच्यामध्ये बी डी ओ सरांनी माहिती सांगितलेलं आहे. आरोग्य खात्यामार्फत जे आमचं सहकार्य होईल तेवढं आम्ही ग्रामपंचायतला सहकार्य करण्याचे भावना ठेवून प्रयत्न करू.
अंगणवाडी कार्यकर्ती कापसे वैशाली विवेकानंद, गाव गौरगाव, इथं खामसवाडीमध्ये कार्यशाळा ठेवली आहे. त्याच्या निमित्ताने आम्ही इथं आलो आहोत. तर बी डी ओ साहेबांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. तर आम्ही महिला बालकल्याणमध्ये काम करत असल्यामुळे आम्हाला आमच्या डिपार्टमेंटमध्ये जे मार्क आहेत त्याचं डिवायडेशन करून आम्ही आमच्या डि अंगणवाड्या व्यवस्थित बोलक्या आणि स्वच्छ करून आम्ही दाखवू आणि त्याच्यासाठी खूप प्रयत्न करू आणि सरपंचाकडे पाठपुरावा करून आम्ही त्याची पूर <clears throat> पूर्ण आम्ही त्याचा पूर्ण ही पाठपुरावा करून आम्ही ते करून घेऊ. आमच्या अंगणवाड्या बोलक्या, लिंगभेद आमच्याकडे काही मुद्दे दिलेले आहेत त्यांनी, तर <clears throat> महिलांच्या <clears throat> बैठका घेऊन लिंगभेद टाळा, बालविवाह टाळा या गोष्टीचा सुद्धा पाठपुरावा करू आम्ही, कुपोषण कमी करू. या निमित्ताने आम्ही आमचं काम चांगलं.
नमस्कार, मी वैशाली पवार, गाव जवळा खुर्द. आज खामसवाडी या गावाला सरांनी बी डी ओ सरांनी कार्यशाळा ठेवल्यामुळं अंगणवाडी कार्यकर्त्या आणि आशा कार्यकर्त्या यांना बोलावलं होतं. तर मी इथं आज आलेले आहे. तर आमचा ग्रामपंचायत राजमध्ये आमचा सहभाग एक आरोग्य सेविका म्हणून म्हटलं तर अनिमिया मुक्त भारत ही एक आमची जिम्मेदारी आहे. तर एक पूर्ण ताकदीने आम्ही प्रयत्न करू की आमच्या ग्रामपंचायतमध्ये आरोग्य कार्यकर्त्याकडून किती मार्क मिळणार आहेत, तर ते आम्ही पूर्ण ताकदीने तेवढे मार्क मिळवून देण्याचा प्रयत्न करू. एवढं मी सरांना
अशोक पाटील, गोविंदपूर. आज बी डी ओ साहेबांनी ग्राम सभा खामसवाडी येथे कार्यशाळा ठेवली होती. त्याच्या निमित्तानं आम्ही आलो होतो आणि गावाचा याच्यामार्फत गावाचा विकास करा कसा करायचा आणि आपला जिल्ह्यामध्ये किंवा याच्यामध्ये कसा क्रमांक आणायचा याच्या बाबतीत त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केलं. तरी आम्ही आमच्या अंगणवाडी कशी मा त्यामार्फत कसे का वे वेगवेगळे कसे कार्यक्रम घेऊन त्यांना कसं ग्रामपंचायतला सहकार्य करू हे आम्ही निश्चितपणे करू असं आश्वासन आम्ही.
मी अनिता अनिल शेळके, खामसवाडी. मी सी आर पी आहे आणि पंचायत राज विभागामध्ये आम्ही सहभाग घेतलेला आहे. तर बी डी ओ सरांनी आम्हाला अ, अ, डिसेंबरपर्यंत या तीन महिन्यामध्ये जे आमचं काम आहे ते काम कशा प्रकारे करायचं आणि गुण जास्तीत जास्त गुण मिळवून आपली ग्रामपंचायत कशी नंबर एक आणून अ, बक्षीस आपल्याला भेटणार आहे त्या संदर्भात आम्हाला अ, माहिती मार्गदर्शन केलं आणि त्यांना या अ, म, हे, अ, आज त्यांना आम्ही शब्द दिला आहे, अंगणवाडी स- ताई असतील किंवा आम्ही सी आर पी असो, आशा ता- ताई असो, की आम्ही काहीही करून आमच्या जीवाचं रान करू, पण या तीन महिन्यामध्ये आमची परीक्षा आहे तीन तासाची, मी तीन तासाची म्हणलेलं आहे की तीन महिन्यामध्ये आम्ही अ, प्रयत्न करून चांगलं आणि गावाचा अ, गावाचा आमचा नंबर कसा येईल ग्रामपंचायतला ती बक्षीस आम्ही देऊच, एक नंबरला आमची ग्रामपंचायत आणू असं आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही सी आर पीचं आमचं काम तर नव्याण्णव म्हणजे ऐंशी नव्वद टक्के झालेलं आहे. आता राहिले थोडक्यात फक्त तेवीस टक्के आम- तेवीस मार्क आहेत आम्हाला आणि त्या तेवीस मार्कासाठी आम्ही सगळ्या सी आर पी आज आणखीन परत एकदा आश्वासन देतो आम्ही बी डी ओ सरांना हे तेवीस मार्क आम्ही आमच्या स- सरपंच साहेबांना आमच्या ग्रामपंचायतला आम्ही मिळवून देऊ आणि ही ग्रामपंचायत कशी एक नंबरला अ, येणार त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
मी अशोक आमले, ग्रामपंचायत अधिकारी खामसवाडी. आज मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेअंतर्गत खामसवाडी, मोहा आणि मंगरूळ या तीन बीटमधील अंगणवाडी आशा कार्यकर्ते आणि सी आर पी यांची मार्गदर्शनपर कार्यशाळा मान्य गट विकास अधिकारी कळंब श्री जाधव सर यांनी आयोजित करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार खामसवाडी येथे ही आजची कार्यशाळा संपन्न झाली. यामध्ये बी डी ओ सरांनी समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जी प्रश्नपत्रिका आहे, गुणांकनाची जी काही तरतुदी आहेत, त्या तरतुदी प्रत्येक अर्धा मार्क कशाला आहे, एक मार्क कशाला आहे, इथपासनं असं सखोल मार्गदर्शन केलं आणि सर्व ग्रामपंचायतीने या अभियानामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्याप्रमाणे आजची ही कार्यशाळा व्यवस्थितरित्या सखोल मार्गदर्शनानं पार पडली.
माननीय गट विकास अधिकारी आले तर प्रथम नागरिक या नात्यानं गट विकास अधिकाऱ्याचं ग्रामस्थातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तसं पाहिलं तर शासनानं जी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जे राबवायचं ठरविलं आहे, तर ह्या अभियान राबवित असताना अभियान राबवित असताना अभियानाच्या अनुषंगानं बी डी ओ साहेब बघितलं जातं की सरपंच आणि ग्रामसेवक, तुम्हाला सांगायला झालं की काही झालं, कुठलीही गोष्ट झाली की एक मानसिकता अशी होऊन बसली की काय करेल ते सगळं काम करावं सरपंच आणि ग्रामसेवक, पण त्यानं पंचायत राजचा विकास होणं अशक्य आहे. म्हणून प्रत्येक घटकाचा जर सहभाग असेल तर खेडी स्वयंपूर्ण होते आणि खेडी स्वयंपूर्ण जर झाली, गाव स्वयंपूर्ण झालं तर देश विकसित होईल. त्याप्रमाणे आपला महाराष्ट्र समृद्ध करण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे. ह्या अभियानमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून एकच अठ्ठावीस तीस हजार ग्रामपंचायतून एकच ग्रामपंचायत प्रथम काढायची, म्हणजे एक ग्रामपंचायत प्रथम निघणार आहे म्हणून बाकीच्या अठ्ठावीस सत्तावीस हजार म्हणत्या ग्रामपंचायतनं भाग घ्यायचा नाही का, तर तो भाग घ्यायला पाहिजे. आणि हा भाग घेत असताना हा भाग घेत असताना विशेषतः ह्या अभियान जर यशस्वी व्हायचं असेल किंवा विकसित व्हायचं असेल तर ह्या विकसित होण्यासाठी सगळे तुमचा आरोग्य विभाग, अंगणवाडी ताई यांची जी कर्तव्य आहेत, यांची कर्तव्य अगर यांचा सहभाग असल्याशिवाय ही मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान जे आहे चालू झालेलं ते यशस्वी होणार नाही. यामुळं यासाठी आमच्यासुद्धा जबाबदारी आहेत, पण यासाठी आपल्याला प्रशासनाचे मुख्य म्हणून आपल्या पंचायतचे था स्थानिक स्वराज्यचे तालुका पातळीवरचे मुख्य प्रशासक म्हणा किंवा सभापती म्हणा, किंवा आज प्रशासक म्हणले सभापती आहेतच की आजच्या घडीला पंचायत समितीचे, तसेच गट विकास अधिकारी या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. आणि आमच्याला गट विकास अधिकारी तुम्ही जी जाधव साहेब लावलं त्याचा आम्हाला अभिमान आहे की डायरेक्ट तुम्ही प्रमोशन न येता थेट M P S C U P S C परीक्षा देऊन झाला. त्याच्यामुळं तुमचा आमच्यापेक्षा तुमच्या जी ज्ञानाचा कौशल्याचा जो आम्हाला उपयोग होईल आणि आपलं परिपूर्ण आणि विस्तारित मार्गदर्शन करावे अशी विनंती करतो. आणि सर्व आशाताई आणि अंगणवाडी ताई यांना माझी विनंती आहे की आपण आपापल्या गावात सर आम्ही सरपंच ग्रामसेवकनं जरी हे केलं तरी आम्हाला तुम्ही लेखी पत्र द्या की तुम्हाला असं असं अभियान आहे, तुम्ही ह्या अभियानात असं असं करणं आ, महिला बचत गटाच्या सी आर पी ताई सी आर पी ताई तर तुम्ही, कारण देशाची जी महिला देशाची आता आपल्याला मी जास्ती ओहापोह करीत नाही, महिला ज्या ज्या क्रांती ज्या ज्या विकास ज्या ज्या काही जी उच्च पद आहेत देशाचे, आपल्या भारत देशाच्या राष्ट्रपती सर्वोच्च पद हे महिला सांभाळायला लागल्यात. दोन दुसरी वेळ ही देशाचे विक्रम केलेला आहे इंदिरा गांधींनी, देशाच्या बऱ्याच राज्याच्या मुख्यमंत्री राहिलेल्या आहेत आणि बऱ्याच यशस्वी गावाच्या सरपंचसुद्धा महिला राहिलेल्या आहेत. तरी महिलांचा सहभाग असायला पाहिजे आणि महिलांची लोकसंख्या सर पन्नास टक्क्यात आहे, त्याच्यामुळं तुमचा सहभाग असल्याशिवाय ही अभियान यशस्वी होणार नाही. तरी या अभियान यशस्वी झालं तर याचं सगळ्यात जास्त श्रेय ही महिलाला जाईल. तरी सर्वांनी या अभियानमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आपला महाराष्ट्राचा गावाचा विकास करण्यासाठी सहकार्य करावं एवढं बोलून माझं लांबत चाललेलं मनोगत थांबवितो. आणि थीमप्रमाणे मार्गदर्शन बी डी ओ साहेब करतील.
नमस्ते. आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, काल विशेष ग्रामसभा घेऊन आपण जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचं उद्घाटन केलेलं आहे, जे अभियान ग्रामविकास विभागामार्फत सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ह्या एकशे तीन दिवसाच्या कालावधीमध्ये आपण आयोजित करणार आहोत, त्याची बीटस्तरीय कार्यशाळा आम्ही इथं खामसवाडी ग्रामपंचायतीमध्ये ठेवलेली होती. तरी कार्यक्रमास अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि सी आर पी या या महिलांना जे या अभियानामध्ये सगळ्यात महत्त्वाचे घटक आहेत त्यांच्यापर्यंत अभियानाची रूप रूपरेषा समजावून सांगण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित केलेली होती. तरी प्रत्येक विभागाने कुठली कामं केल्यानंतर ह्या शंभर मार्काच्या अभियानाच्या इव्हॅल्युएशनमध्ये किती मार्क ते प्राप्त करून देऊ शकतात ग्रामपंचायतीला, याच्याबद्दल आम्ही त्यांचं डिटेल ट्रेनिंग किंवा आढावा आणि त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या आणि कार्य समजल्यास आपल्या ग्रामपंचायतीला जास्तीत जास्त मार्क मिळवून समृद्ध पंचायत राजमध्ये मोठे बक्षीस आणि वरिष्ठ स्तरापर्यंत, विभागीय किंवा राज्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आम्ही आजच्या प्लॅनिंगने हा आढावा आणि मार्गदर्शन कार्यशाळा घेतलेली.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या गाव पातळीवरील कार्यशाळा खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न झाली. यावेळी कळंब पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विनोद जाधव, अंगणवाडी पर्यवेक्षिका अनुपमा बोरफळकर, खामसवाडीचे सरपंच अमोल पाटील, उपसरपंच दयानंद पाटील, ग्रामपंचायत सदस्य विश्वास कोकणे, ग्रामविकास अधिकारी अशोक आमले, नागजवाडी ग्रामपंचायतचे सरपंच रणजित साळुंके, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या सी आर पी इत्यादीसह खामसवाडी, मोहा, बोर्डा, शेळका धानोरा, दहिफळ, सापनाई, गोविंदपूर, देवळाली, मंगरूळ, देवधानोरा, वाघोली, गौर, नागझरवाडी, तांदुळवाडी, खेरडा आदी गावातील महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे अनुषंगाने ग्रामविकासातील सर्व विभागांनी सहभाग नोंदवण्यासाठी आणि बक्षीस मिळवण्यासाठी जी प्रश्नपत्रिका आहे त्याचे सखोल प्रत्येक मुद्द्याचे मार्गदर्शन कळंब पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विनोद जाधव यांनी केले. तर सरपंच अमोल पाटील यांनी अंगणवाडी कार्यकर्ती, बचत गटाच्या सी आर पी, आशा कार्यकर्ती यांना सर्वतोपरी सहकार्याचे आश्वासन दिले. यावेळी सर्व विभागातील ग्रामसेवक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.